हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण जरा काहीतरी वेगळा गोडाचा पदार्थ करूया. बाप्पांसाठी नैवेद्य करायचा आज संकष्टी. त्यासाठी मी हे झटपट शाबू आहे, म्हणजे अगदी छोटे शाबू ते घेतल्या आणि शेवया, मिल्क पावडर, बदाम, मनुके, साखर, काजू, चारोळे आणि वेलदोडीची पूड आणि दूध घेतले अर्धा लिटर, ते तापत ठेवले मी. मी या वाटीने शाबू भिजत घातल्या, त्याच वाटीने 4 वाटी पाणी घेते मी. 4 वाटे पाणी घेतले. उकळायला घ्या, पाणी उकळले की शाबू टाकून घ्यायच्यात. एक 10 मिनटं भिजत ठेवलेली मी शाबू ती. ही शिजते लगेच शाबू. शाबुदाणा झटपट शाबुदाणा आहे. एकदा ही अशी खीर करून बघा तुम्ही कशी लागते. ह्याला तुम्ही काय म्हणता जरा कमेंटमध्ये सांगा मला. असं सतत हलवत राहायचं, म्हणजे खाली लागणार नाही. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. दूध तापलं इकडं गॅसवर. तूप टाकून घेऊया. ड्रायफ्रूट्स आणि शेवया घेऊया तळून, परतून घेतात. काजू, बेदाणे आणि चारोळे तुपावर तो परतून घेऊया थोडं.
काढून घेऊया. शेवया परतून घेऊया ह्यात. इकडेही लक्ष द्या. शेवया परतून झाल्यात, गॅस बंद करून घेऊया. ह्यात टाकून घेऊया. बदाम मिक्सरला लावून घेऊया, त्याची पूड करून घेऊया. शिजले बऱ्यापैकी. दूध ओतून घेऊया. बदामाची पूड, मिल्क पावडर, वेलदोडे, ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचं. आणि साखर तुम्हाला आवडीनुसार, तुम्हाला कितपत गोड पाहिजे त्याच्यावर टाका.
थोडं तूप टाकूया. मिल्क पावडरने असं थिकनेस आणि बदामाच्या पावडरने खीर कशी झाली बघा. खूप छान लागते, एकदा खाऊन बघा, कमेंटमध्ये सांगा ह्याला काय म्हणता तुम्ही. शाबुदाणा आणि शेवाय मिक्स खीर आहे. तर आपली खीर तयार झाल्या. बघा कशी झाली खीर, अगदी असं थिकनेस आलाय फक्त मिल्क पावडर आणि बदामाच्या पावडरने. गॅस बंद करून घेऊया.
खीर तयार झाली. कशी वाटली ते सांगा कमेंटमध्ये मला आणि याला तुम्ही काय म्हणता तेही सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.